उडगी रोड सोलापूर विमानतळावरील सर्व सिव्हील व इतर महत्वाची कामे पूर्ण होऊनही नागरी विमानसेवा सुरू करण्यात शासन अपयशी ठरले सोलापूरच्या विकासाला गती देणाऱ्या या महत्वाकांक्षी प्रकल्पाकडे शासनाचे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे सोलापूरकर अनेक वर्षांपासून नागरी विमान सेवेची प्रतीक्षा करत आहेत ही सेवा सुरू झाल्यास सोलापूरच्या अर्थव्यवस्थेला मोठा हातभार लागणार आहे मात्र नागरी विमान सेवा सुरू न झाल्यामुळे सोलापूरच्या आर्थिक विकासात मोठे अडथळे निर्माण होत आहेत औद्योगिक गुंतवणूक व्यापार पर्यटन तसेच रोजगाराच्या संधींवर याचा नकारात्मक परिणाम होत आहे या परिस्थितीवर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सोलापूर विकास मंच नेतृत्वाखाली सोमवार दिनांक तीस डिसेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन पर्यंत सोलापूर जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर एक दिवसीय तीव्र लाक्षणिक उपोषणाचे आयोजन करण्यात आले आहे सोलापूर विकास थांबवणाऱ्या या उदासीनतेविरुद्ध एकजूट दाखवण्याची ही वेळ आहे असे या आंदोलनाचे आयोजक करते म्हणाले नागरी विमान सेवा सुरू झाली तर सोलापूरच्या आर्थिक आणि सामाजिक प्रगतीला नवी दिशा मिळेल अशी आशा व्यक्त होत आहे सोलापूरकरांनी मोठ्या प्रमाणावर या उपोषणात सहभाग नोंदवावा असे आवाहन मंचचे प्रमुख सदस्य मिलिंद भोसले योगीन गुर्जर केतन शहा विजय कुंदन जाधव अॅडव्होकेट दत्तात्रयुरे मनोज क्षीरसागर सुहास भोसले आनंद पाटील गणेश शिलेदार गौरी आंबेकर आरती आरगडे श्रीकांत बनसोडे प्रशांत भोसले आणि इतर मान्यवरांनी केली अशाच नवनवीन अपडेट साठी जनता राज्य न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका